चेन्नई आणि नवी मुंबईच्या धर्तीवर ठाण्यातील कोपरी येथे मलप्रक्रिया केंद्र सुरू करून त्याद्वारे वापरायोग्य पाणी आणि बायोगॅसद्वारे वीजनिर्मिती करण्याचा प्रकल्प भ्रष्टाचाराच्या दुर्गंधीने प्रकाझोतात आला आहे.
त्यांचं ऑपरेशन मेंटेनन्स करायचं याच्यासाठी लागणारे खर्च, पण त्याच्यासाठी एवढा
गेल्या तीन वर्षात कामाची एकही वीट लागली नसताना कंत्राटदाराला दोन कोटी रुपये अदा करण्याचा प्रताप अधिकाऱ्यांनी केला आहे. आमदार संजय केळकर यांनी या प्रकल्पाची पाहणी केल्यानंतर याबाबत थेट आरोप करत चौकशीची मागणी केली.
ती कॅपॅसिटी वीस एम एल डीचं पाणी तिथे एका टाक
ठाणे शहरातील आठहून अधिक भागातून वाहून आणलेले मलयुक्त पाणी कोपरीत प्रक्रिया करून ते खाडीत सोडून दिलं जात होतं. मात्र हे पाणी शुद्ध करून ते वापरायोग्य करणे, पुढील काळात त्या पाण्याची विक्री करणे, वीज निर्मिती करणे असा प्रकल्प पीपीपी तत्वावरती सुरू करण्यासाठी मे व्ही व्ही टेक बाबाक लिमिटेड या कंपनीला तीन वर्षापूर्वी कार्यादेश देण्यात आला होता. नवी मुंबईत ही संकल्पना यशस्वी झाल्याने ठाण्यात मलजल प्रक्रियेबाबत ठाणेकरांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र गेल्या तीन वर्षात यापैकी एकही काम पूर्ण झालं नसताना, विशेष म्हणजे तत्कालीन आयुक्तांची मंजुरी नसताना आणि कंत्राटदारांनी वेळोवेळी केलेल्या अंतर्गत बदलांना मान्यता नसताना अधिकाऱ्यांनी दोन कोटी रुपये अदा केल्याची बाब आमदार संजय केळकर यांनी उघडकीस आणली. केळकर यांनी शनिवारी कोपरी येथील प्रकल्पाची पाहणी करत अधिकाऱ्यांच्या उघड उघड भ्रष्टाचाराबाबत
मलशुद्धीकरण केंद्राला आपण भेट दिलेली आहे, काय नेमकी परिस्थिती, काय सांगाल?
नियोजन शून्यतेचा.
संताप व्यक्त केला आहे.
ठाणे पूर्व येथे महापालिकेचा मलजल निस्सारण प्रकल्प आहे आणि या प्रकल्पामध्ये पाण्याचे शुद्धीकरण, जलनिर्मिती आणि वीज निर्मिती याच्या संबंधामधलं पीपीपीच्या तत्वावर त्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि महापालिकेने म्हणजे कशी अधिकारी लूट की छूट करतात, त्याच्यात केवळ अनियमितता नाही तर याच्यामध्ये संघटित प्रकारची गुन्हेगारी आहे. संघटित प्रकारे महापालिकेला आणि ठाणेकरांना लुटण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. हे लुटण्याचा ठेका हे लोक घेतात का प्रत्यक्ष काम करतात हा प्रश्न निर्माण झालेला आहे. या पीपीपीच्या तत्वावर महापालिकेने दोन हजार अठराला जेव्हा नगरसेवक त्या ठिकाणी महासभेमध्ये होते, महापालिकेमध्ये होते, त्यावेळेला ठराव केला. दोन हजार एकवीसला यांनी त्याला काम करण्याचा, शुभारंभ करण्याचा ऑर्डर दिली, वर्क ऑर्डर ज्याला म्हणतात, की वर्षाला दहा कोटी रुपयाची ही वर्ष वर्क ऑर्डर होती. की या प्रकल्पाचे देखभाल, दुरुस्ती प्लस जलशुद्धीकरण आणि जल विक्री आणि वीज निर्मिती बायोगॅसच्या माध्यमातून असं त्यांना प्रोजेक्ट दिला की जो चेन्नईला पण होतो, चेन्नईच्या धर्तीवर होता. परंतु ठेकेदाराने आणि अधिकाऱ्याने मिळून नुसती लूट केली. आज तीन वर्ष झाली त्यांना दोन हजार एकवीसला जरी का कार्यादेश दिला असला तरी दोन हजार चोवीस पर्यंत तिथे काही काम झालेलं नाही, देखभाल दुरुस्ती पण नाही आणि प्रत्यक्ष त्या पीपीपी प्रोजेक्टचं देखील काम सुरू झालेलं नाही. पण दोन कोटी रुपये एकतीस मार्चच्या आतमध्ये त्यांना रिलीज करून हे मोकळे झाले. महापालिका आयुक्तांनी देखील याला मंजुरी दिलेली नाही. निरनिराळी ज्या वेळेला अंतर्गत बदल होतात एखाद्या ठेकेदाराच्या कंपनीमध्ये तर त्याची मान्यता घ्यायला लागते, ती देखील केलेली नाही आणि त्याच्यामुळे हा फार गंभीर प्रकारचा घोटाळा आहे. याच्यामध्ये यांना तर म्हणजे यांना हातकड्यात लावायला पाहिजे अशा पद्धतीने त्या संबंधित ज्यांनी ह्यामध्ये हात आहे ज्याचा ज्यांनी याच्या परवानग्या दिल्या, आयुक्तांना डावलून सुद्धा ज्यांनी कार्य म्हणजे पैसे काढण्याची परवानगी दिली, हे सगळे संघटितपणे जे काम केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हे नोंदले पाहिजेत, त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि यांना पहिले घरी बसवा आणि त्याच्यानंतर चौकशी झाली. याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी बाहेरच्या बाहेरच केलेलं तरी मला प्राथमिक स्वरूपामध्ये दिसतंय. राजकीय हस्तक्षेप किंवा वरद असला असला तरी देखील संबंधितांची चौकशी करून त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई झाली.